माझ्या स्मार्ट गृहिणीसाठी पस्तीस किचन टिप्स. नंबर एक, उन्हाळ्यात दही खराब किंवा जास्त आंबट न होण्यासाठी खोबऱ्याचा तुकडा टाकून ठेवावा. नंबर दोन, स्वयंपाक करताना लागणारे तेल शक्यतो शेंगदाणे, सूर्यफूल, राईस, ऑलिव्ह ऑइल असे वापरावेत. तेल बदलत राहावे. पदार्थ तळण्यासाठी सूर्यफूल तेलाचा वापर करावा. नंबर तीन, उन्हाळ्यात कोणत्याही वेळी ताक घेऊ शकता, परंतु सर्वोत्तम वेळ म्हणजे जेवणानंतर. ताक प्यायल्यास पोटाला खूप फायदा होतो. ताकामध्ये निरोगी बॅक्टेरिया आणि लॅक्टिक ॲसिड असते, जे पचनास मदत करते. तसेच शरीराला पोषण मिळून शरीर थंड राहते. नंबर चार, स्टीलच्या सिंकमधून जर किडे किंवा झुरळ येत असतील तर थोडे गरम पाणी रात्रीच्या वेळी सिंकमध्ये टाकावे. त्यामुळे हळूहळू झुरळ येणे किचनमध्ये बंद होणार. नंबर पाच, प्रवास केल्याने हृदयविकाराचा झटका आणि डिप्रेशन सारख्या आजारापासून आराम मिळतो. नंबर सहा, फ्रेंच फ्राईज बनवण्यासाठी बटाटे स्वच्छ धुवून साल काढून ती उभी पातळ काप करून घ्यावेत. बटाट्याची पातळ काप वर कॉर्नफ्लॉवर आणि मीठ घालून तळावेत. कॅफेसारखे फ्रेंच फ्राईज घरच्या घरी तयार. नंबर सात, शक्यतो हळद पावडर घरी तयार केलेलीच वापरावी, कारण हळदीमध्ये खूप औषधी गुणधर्म आहेत. मार्केटमधील विकत आणलेल्या हळदीमध्ये शुद्धतेची खात्री नसते. नंबर आठ, रात्री व्यवस्थित झोप नसेल येत तर डोळ्याच्या पापण्या उघडझाप एक मिनिट करावेत. यामुळे शांत झोप लागते. नंबर नऊ, शरीरातील साखरेचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी हरभरा, जवस आणि मक्याचे पीठ अनेक पदार्थांमधून किंवा पराठे खाल्ल्याने साखर नियंत्रणात राहते. नंबर दहा, या दिवसात कलिंगडाचे म्हणजेच टरबूज सेवन करावे. कलिंगडमध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात आढळते. यामुळे रोगप्रतिकार शक्ती मजबूत होते. कलिंगडमध्ये आढळणारे व्हिटॅमिन ए आणि बीटा कॅरोटीनची पातळी त्वचा निरोगी ठेवते आणि केसाच्या वाढीस मदत करते. नंबर अकरा, जर तुम्हाला बदामाची साल सहज काढायची असल्यास पंधरा ते वीस मिनिट बदाम गरम पाण्यात भिजवून ठेवा. नंबर बारा, काही स्त्रियांच्या मानेवर दागिन्यामुळे काळा थर जमा होतो. त्यासाठी दूध, त्यामध्ये थोडीशी तुरटीची बारीक पूड, लिंबू आणि खाण्याचा सोडा हे मिक्स करून मानेवरती लावून वीस मिनिट ठेवावे. सुकल्यानंतर स्वच्छ धुवून टाकावे. यामुळे काही दिवसात काळा थर नाहीसा होईल. नंबर तेरा, उन्हाळ्यात हातपाय काळी पडतात, यासाठी कॉफी पावडरमध्ये थोडीशी साखर टाकून आणि गुलाब पाणी टाकून मिक्स करावे व स्क्रब करत हातापायाला घासावी. यामुळे हातपाय स्वच्छ होऊन उजळतात. नंबर चौदा, आमरस कोणत्याही धातूच्या भांड्यात ठेवू नये. यामुळे पदार्थाचा रंग बदलून खाण्यास विषयुक्त होऊ शकतो. नंबर पंधरा, उन्हाळ्यात उष्णतेमुळे खूप घाम येतो. अशक्तपणा, चक्कर येणे, डोकेदुखीमुळे मळमळ हे त्रास होतात. अशा वेळी थंड जागी विश्रांती घ्यावी. नारळ पाणी, घरगुती सरबते, ताक, लिंबू पाणी अशी पेय प्यावी. तसेच थंड पाण्यामुळे आंघोळ करावी. शक्यतो सुती व हलके कपडे वापरावेत. नंबर सोळा, कोणत्याही धान्याला दोन तीन दिवस ऊन द्यावी व भरून ठेवताना एरंडेल तेलाचा हात लावून भरून ठेवावे. यामुळे अळी, जाळी, कीड पडणार नाही. नंबर सतरा, तुम्ही जर खीर किंवा कस्टर्ड बनवत असाल तर जाड तळाच्या पातेल्यामध्ये बनवावे. यामुळे भांडे जळणार नाही आणि कस्टर्ड अधिक स्वादिष्ट लागेल. नंबर अठरा, जर तोंडामध्ये तुमच्या फोड आले असल्यास तर केळाची पेस्ट करून त्यामध्ये मिक्स करून खाल्ल्याने त्वरित आराम मिळतो. नंबर एकोणीस, फ्रीजमधील पाणी न पिता माठातील पाणी प्यावे. यामुळे घशाचे आजार होणार नाहीत, तसेच लठ्ठपणा सुद्धा कमी होतो. नंबर वीस, खोकला झाल्यावर विड्याच्या पानामध्ये ओवा एकत्रित करून चघळल्याने खोकल्यात खूप आराम होतो. नंबर एकवीस, श्रीखंड फसफसू नये म्हणून चक्का फेटावा व साखर भिजेल एवढे दूध घालून साखर अर्धवट विरघळली की त्यामध्ये फेटलेला चक्का घालावा व एकजीव करावे. नंबर बावीस, चपाती तव्याला चिपकत असल्यास तव्यामध्ये चिमूटभर मीठ गरम करून घ्यावे. नंबर तेवीस, गिरणीतून पीठ दळून आणल्यावर ते सर्व एकदा चाळून ठेवावे. असे केल्याने दररोज पीठ घेऊन पटकन पोळ्या करू शकतो. एकदाच पीठ चाळल्याने दररोज पीठ चाळण्याचा त्रास कमी होतो. नंबर चोवीस, मातीच्या भांड्यामध्ये जेवण शक्यतो बनवल्यास आजार दूर राहतात. नंबर पंचवीस, आवळा खाल्ल्यामुळे शरीरात कधीही व्हिटॅमिन सी ची कमतरता भासत नाही. आवळा आवडत नसेल तर आवळ्यापासून मुरब्बा किंवा लोणचे बनवून तुम्ही ते रोजच्या आहारात घ्यावे. नंबर सव्वीस, दात किंवा हिरडी दुखीवर विड्याच्या पानात कापूर एक वडी बारीक मिक्स करून हे पान हिरडी खाली ठेवल्याने हिरडीचे दुखणे लगेच कमी होते. नंबर सत्तावीस, चेहऱ्यावर निस्तेजपणा तसेच सुरकुत्या आल्या असतील तर दररोज झोपण्यापूर्वी गाईचे दुधामध्ये बडीशेपची पूड टाकून प्यावे, यामुळे चेहरा तेजस्वी होतो. नंबर अठ्ठावीस, छातीमध्ये कधी कधी जळजळ होत असल्यास लस्सी प्यावे, त्यामुळे आराम होतो. नंबर एकोणतीस, जर तुमची त्वचा तेलकट असल्यास मुलतानी मातीचा फेसपॅक अतिशय उपयुक्त आहे. मुलतानी माती व गुलाबजल टाकून भिजवून हा पॅक चेहऱ्यावर लावून घ्यावे. सुकल्यानंतर स्वच्छ चेहरा धुवून टाकावा, यामुळे तजेलदार होऊन चेहरा उजळतो. नंबर तीस, तुम्ही जर नेहमी कोल्ड्रिंक्स किंवा कोल्ड कॉफी घेत असाल तर किडनीचे आजार किंवा किडनी खराब होऊ शकते, त्यामुळे कोल्ड कॉफी किंवा कोल्ड्रिंकचे सेवन कमी करावे. नंबर एकतीस, कोणतेही सूप बनवताना त्यामध्ये थोड्या थोड्या प्रमाणात धने जिरे भाजून त्याची पावडर आणि हिंग टाकावा, त्यामुळे सूप चवीला छान लागते. नंबर बत्तीस, वरण भाताचा कुकर लावताना झाकणावरून पाणी बाहेर येत असेल तर कुकरचे झाकण लावण्याआधी झाकणाला आतून थोडेसे तेल लावावे, यामुळे कुकरच्या बाहेर पाणी येणार नाही. नंबर तेहतीस, स्टाईलवर जर चुकून तेल किंवा अंडे फूट पडून फुटले तर त्यावर थोडेसे पीठ टाकावे, यामुळे देखील सहज उचलता येते. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. व्हिडिओमधील किचन टिप्स तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन किचन टिप्स व माहितीसाठी आपल्या meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन प्रथम तुम्हालाच मिळेल. धन्यवाद.